नियम करायची पाळी आली का हो? मुलं पाळणा घरात आणि आई बाप वृद्धाश्रमात ही अलीकडची समाज व्यवस्था झाली आहे. काय झालं? पूर्वी आजी आजोबा नावाचं विद्यापीठ घरात असायचं. आजी आजोबा पोरांवर संस्कार करायचे. आजी पोराला मांडीवर घ्यायची आणि रामकृष्णांच्या गोष्टी सांगायची. आजोबा पोराला घ्यायचे आणि गावभर फिरवत आणायचे. सामाजिक नीती नियमांचे त्याला संकेत द्यायचे. आता आजी आजोबा नावाचं विद्यापीठ गायब झालंय. अडचण झाली, अडगळ झाली. महाभारतात कुरुक्षेत्राचं युद्ध व्हायला ज्यावेळी आरंभ होणार होता त्यावेळी भगवान श्रीकृष्णाकडे दुर्योधन आले. श्रीकृष्ण त्यावेळी झोपलेले, निद्राधीन. दुर्योधन आले आणि श्रीकृष्णाच्या पायाजवळ जाऊन उभा राहिले. म्हणजे झोप उडाली की डोळे उघडले की पहिल्यांदा मी दिसावा. अर्जुन पण आले. आता दुर्योधन पायाजवळ म्हणून अर्जुन भगवान श्रीकृष्णाच्या डोक्यापाशी येऊन थांबले. भगवान श्रीकृष्णांची झोप झाली, त्यांनी डोळे उघडले, समोर पाहिलं दुर्योधन. भगवान श्रीकृष्णाने विचारलं, का काय काम काढलं? आणि दुर्योधन म्हणाले, कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होतीये, भगवान मी तुमची मदत मागायला आलोय. श्रीकृष्ण म्हणाले, अरे मी तर प्रतिज्ञा केली आहे, न धरी शस्त्र करी मी, मी आता हातात शस्त्र धरणार नाही. आणि दुसरी गोष्ट.